तिथं त्याला परत ऑफर आल्या आहेत मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या.
हा
तिथं ते अडताल. तिथून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर सिमेंट त्याच्यासाठी
उधर वो इस पे झाड़ पे बैठा था क्या?
हे अडवलाय त्याला जरा
नाही, आता ते रोज आहे फार. किती तुम्ही सेल्फी द्या.
उलट माणसं
नाही, ते नेहमी येतच.
फिरायला येणारे आम्ही गँगच वर आले की सुरुवातच झाली त्याची. त्या लोकमतला अटॅच आहेत.
होय का?
हा, जा.
तिकडे ते मोर,
आले का तिथं आता येतील.
अगं आली की
हा, ते
या ग्राउंड मध्ये तीन आहेत.
तीन नाही, दहा पंधरा.
बोला.
नमस्कार, आम्ही सातारकर अ, तुम्हाला सांगू इच्छितो की अ, सहवास आणि सुरक्षितता ही फक्त माणसालाच प्रिय असते असं नाही, तर प्राण्यांनाही प्रिय असते. असाच अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी आम्ही सगळेजण फिरायला येतो आणि असंच येता येता मोर इथं येत होता आणि जेव्हा मोराला कळलं की आपण इथं सुरक्षित असू शकतो, आपल्याला कोणी हात लावत नाही, त्यावेळेला हा मोर इतका माणसाळला गेलाय की तो आता चक्क लाडावलाय. म्हणजे तो आला की पिसारा फुलवून आम्हाला सगळ्यांना आनंद देतो. असा ह्या सगळ्यांना आम्हाला ह्या मोराचा खूप आनंद मिळतो आणि आम्ही त्याचं नाव मयूर असं ठेवलेलं आहे. आणि सातारकर आम्ही सगळेजण या आनंदाचा सहभाग घेतो आहे.
पिकअप पॉइंट आमचा झालाय हा.
अच्छा, म्हणजे अ, थोडक्यात आता इथं जे आपले अ, शाहूनगरवासी या डोंगराच्या पायथ्याला फिरायला येत आहेत, एकंदरीतच या मोराचा लळा किंवा या माणसांचा लळा या मोराला लागलाय असं म्हणायला काही हरकत नाही.
हां हां हो, माणसांच्या पेक्षा मोराला जे सुरक्षितता वाटते, कारण बाकीचे मोर येत नाहीत, पण त्याला कळलं आहे की आपण इथं सुरक्षित आहोत आणि सगळे आपल्याला प्रेमानं खायला घालतायत, कोणी हात लावत नाही, त्याला इजा करत नाहीत, म्हणून तो सुरक्षित बघून विश्वासानं तो इथं आमच्यात सब हे करतोय.
ओके, मग याच्याबरोबर आता लहान मुलं सुद्धा इथं दिसत आहेत आपल्याला.
हो, येस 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 येस.
खूप छान पद्धतीने ही लहान मुलं इथं याच्या मो- मोराबरोबर सेल्फी वगैरे घेत आहेत आणि अ, तो मोर सुद्धा त्यांना काही करत अ, नाहीये. म्हणजे तुम्ही या सगळ्यांनी मिळून या मोराचं नाव मयूर ठेवलेलं आहे.
मयूर ठेवलेला आहे.
अच्छा, म्हणजे हा मयूर एक सातारमधला सेल्फी पिकॉक, म्हणजे <laughs> त्याला अ, बोललं तर काही हरकत.
हां, करतात कळतं, तो जसं जवळ येईल तसा तो नाचतो पण आणि छान पिसारा फुलवून तो आमच्या सगळ्या आनंदात सहभागी होत असतो.
फोटो काढायला पोज पण देतो.
फोटो काढायला पोज पण देतो, म्हणजे त्याला कळतं आपल्याला सगळेजण.
सकाळी सात वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत असतो.
हा हा
मयूर मयूर.
खूप सुंदर पोज होतो त्याला. हा हा हा. आणि ते.